बुलढाणा जिल्ह्यातल्या नांदुरा शहराच्या वार्ड क्रमांक 1 मधील एका 18 वर्षीय तरुण शेतकऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना 21 जुलै रोजी घडली. ऋषिकेश दिनकर बावस्कर, वय वर्ष 18, राहणार अर्बन कॉलनीजवळ नांदुरा असे मृतकाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार नांदुरा वार्ड क्रमांक 1 मधील ऋषिकेश दिनकर बावस्कर आपल्या आई आणि भावासह वार्ड क्रमांक 1 मध्ये नांदुरा येथे राहत होता. तो शेती करून आपले शिक्षण पूर्ण करीत होता. गेल्या 2 दिवसांपासून झालेल्या संततधार पावसामुळे त्याचे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे तो चिंताग्रस्त झाला होता. त्या कारणामुळे त्याने राहत्या घरामध्ये अँगलला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली असावी अशी तक्रार मृतकाचे नातेवाईक प्रभाकर शामराव बावस्कर, वय वर्ष 34, राहणार अर्बन कॉलनी नांदुरा यांनी नांदुरा पोलीस स्टेशनला दिल्यावरून भारतीय दंडविधानाच्या 174 जावक फौजदारीनुसार भारतीय दंडविधानाच्या 174 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिक तपास नांदुरा पोलीस करीत आहेत. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.